हाय गाईज, तुम्ही याआधी आपला दत्तझिरीचा ब्लॉग बघितला असेल आणि आज आम्ही दोघं जण <laughs> फक्त दत्तझिरीला परत चाललेलो आहोत. आणि जास्त काही नाही, स्वानंदीसाठी गावरानी अंडे आणायचे होते म्हणून चाललेलो आम्ही तिकडे. आणि दोघं जण चाललेलो आम्ही. इतकं छान निसर्गरम्य वातावरण आहे ना, खूपच छान वाटत आहे मला तर, इतकं छान वाटत आहे आज, खूपच छान वाटत आहे. छोटासा ब्लॉग शूट करायची इच्छा आहे माझी, तर तोच करते आता. चला मग पुढे काय काय होते ते तुमच्याशी शेअर. चला, आम्ही आलेलो आहोत गावामध्ये आणि या गावामध्ये सुरुवातच इतके छान छान घरांनी होते ना. बघू शकता किती छोटे छोटे आणि किती क्यूट क्यूट घर आहे. तर ते राहतात त्या घरात, तर त्यांना माहित आहे किती कठीण दिवस असतात अशा घरातले, पण आपल्याला बघायला खूप छान वाटतं. तर मंदिर आहे समोर, आता दर्शन घेऊन घेतो आम्ही. आलं मंदिर. आहा हा, छान आहे बी.
हेच तर मंदिर आहे मी.
हो ना, दत्ताचं मंदिर हेच ते मंदिर आहे.
इथं दर्शन घ्या लागतं.
ते आतमध्ये आहे पण बंद आहे. पण देव दर्शन झालेलं आहे, मंदिर बंद आहे.
फोटो घे.
घेऊन घ्या. Thank you.
घे ना.
इथे मस्त जेवण चालू आहे, कोणाचा तरी स्वयंपाक आहे. चला, हे इथे पाणी गळते मस्त, इथे पाणी गळते. हे बघा, इथे दोन दगडाच्या मधून पाणी गळत आहे. हा हा हा, छान. याहो, कोंबड्या कोंबड्या, आहा मस्त कोंबड्या इथे.
अंडे आहे का? काय
अंडी घेत आहे आम्ही. हे ना दिलं आता. कोंबड्या पा किती छान आहे.
बाकी नाही भेटणार आता हे. पन्नी गिन्नी आहे का एखादी?
पन्नी नाही, ते बाकीचे अंडे नेले, मग त्यालाच गेली पन्नी.
याच्यातच घ्या लागेल मग. बरं, घेऊन घ्या ना याच्यामध्ये. बघा किती छान घर आहे तिथे. आणि मस्त आम्ही आता अंडी घेतलेली आहे ही बघा, आणि चाललो आता. मला इतकं सर्दीसारखं वाटत आहे, इतकं गळा दुखत आहे, खूपच गळा दुखत आहे. आता बघतो जाता जाता दवाखाना आणि थोडंसं मार्केटमध्ये काम होतं, आता बघू करू, नाही तर राहिलं. चला, इथे मस्त संत्र्याचा बगीचा होता. आम्ही मस्त 5-6 संत्रे घेतली स्वानंदीसाठी. छान वाटत आहे मला तर असं जंगलानी फिरायला खूपच मजा येऊन राहिली. असं वाटलं जावंच नाही घरी, जावं लागते स्वानंदीसाठी.
चला, मस्त आहे बघा. संत्री घेतली. तुम्ही बघू शकता माझ्या मागे मस्त पहाडी एरिया आहे. इकडे मस्त गहू पेरलेला आहे. या वातावरणासाठीच तर आम्ही आलो होतो. आहा हा हा, काय सुंदर वातावरण आहे, काय प्रसन्न वातावरण आहे. खूपच माइंड फ्रेश होतो माझा आता अशा वातावरणात फिरल्यानंतर. हे संत्र आणले आहेत आम्ही आणि स्वानंदीला इतके भयानक संत्र आवडले. अरे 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 अरे, घशात फसेपर्यंत खाणं चालू आहे. हे बघा, एक
यार.
हे घ्या बस एवढीच खा आता.
नंबर संत्र आहे. पण स्वानंदीला भयानक सर्दी झालेली आहे. स्वानंदीला भयानक संत्री आवडलेली आहे आणि आम्ही फायनली आता घरी आलेला आहो.
आता तर तो बाहेर राहते.
आणि हाच होता आपला छोटूसा ब्लॉग. मी छोटूसाच करायचा प्लॅनिंगमध्ये आहे, आता माहीत नाही किती झाला. तर चला आता बघू किती झाला आणि कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही.